नमस्कार, मी सौ.मैत्रेयी भट आणि आपण पाहत आहात काव्यरसरंजन. आज यामध्ये मी आपल्यासमोर एक निसर्ग कविताच सादर करणार आहे. पुणे मुंबई या प्रवासामध्ये आपल्याला एक अनिवार्य गोष्ट ती म्हणजे खंडाळ्याचा घाट. त्या घाटामधून आपला प्रवास हा होत असतो आणि त्याचा जो अनुभव आहे तो खरंच खरोखर विलक्षण असा असतो. त्या संदर्भामध्ये ही कविता सुचलेली आहे. तर सादर आहे नाते मातीचे. केव्हा तुझे नि माझे जुळले कळे न नाते, अजूनही हाक देती रमणीय घाट माथे. काय सुंदर ते घाट माथे असतात आणि वेगळ्या वेगळ्या ऋतूंमध्ये त्याचं सौंदर्य हे विलक्षण अगदी वेगळेपणाने आपल्या मनावरती कोरलं जातं. सुख दुःख साथ याची, सुख दुःखी साथ याची, हा तोची घाट आहे. आसावल्या मनाने अजूनही वाट पाहे. माझ्या मनात येतं की हा घाट माझी वाट बघत असतो की कित्येक वर्षापासून मी या घाटामधनं प्रवास केलेला आहे आणि मी जशी वाट पाहत असते की आपण या घाटातून पुन्हा कधी प्रवास करू, तशी जणू काही तो घाटसुद्धा माझी वाट बघत असतो की ही कधी बरं येईल पुन्हा या प्रवासासाठी. मी सासरी निघाले, मी सासरी निघाले, दाविली घाट वळणे. त्यावेळेला हा महामार्ग झालेला नव्हता, त्यामुळे अगदी घाटांचं वळण वळणदार असा तो रस्ता असायचा. मी सासरी निघाले, दाविली घाट वळणे, मागाहुनी समजली संसार आडवळणे. आनंद वाटताना, आनंद वाटताना फुली मी फुलून गेले, माझ्या सवे किती तव रानी सुगंधी झेले. जेव्हा मदीय माता, जेव्हा मदीय माता देवाघरी निघाली, जेव्हा मदीय माता देवाघरी निघाली, घाटात पळस पुष्पे दुःखात लाल झाली. आषाढ बरसताना, आषाढ बरसताना जलधार धाव घेती, आषाढ बरसताना जलधार धाव घेती, स्मरणात आजही ते उधळीत जात मोती.
फुलला बरसला तू, फुलला बरसला तू, कधी आसवात पुसले. फुलला बरसला तू, कधी आसवात पुसले. नातेच मातीचे ते, हृदयात स्पष्ट हसले, हृदयात स्पष्ट हसले. धन्यवाद.